असा मस्त झणझणीत आणि पौष्टिक ठेचा बघून सुटला ना तुमच्या पण तोंडाला पाणी? तर मित्रांनो, हा दुसरा कसलाही ठेचा नसून हा आहे मस्त असा पौष्टिक दोडक्याचा ठेचा, जो की चवीला खूप छान लागतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत. त्याच्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले, एक लसणाची कांडी सोलून घेतलेली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ आणि दोडका घेतलेला आहे. आता हा दोडका स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने याचे दोघी साईड असे काढून घ्यायचे चाकूच्या मदतीने. मी याला आपण मस्त असं किसणीने किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने दोडक्याचे दोघी साईडचे टोकं आपण काढून घेतलेले आहेत. असं केल्याने दोडका किसण्यासाठी सोपं पडतं, व्यवस्थित दोडका हा किसला जातो. आता हा मी सगळा दोडका किसणीच्या मदतीने किसून घेते आहे. जर तुम्हाला ही प्रोसेस फॉलो करायची नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने मी सगळा दोडका हा किसून घेतलेला आहे. आता आपल्याला ठेचा हा तव्यावरतीच करायचा आहे. त्याच्यासाठी तव्यावरती एक पळी तेल घातलेलं आहे, एक चमचा जिरं घालायचं आहे, लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, एक वाटी शेंगदाणे घालायचे आहे. शेंगदाणे हे भाजलेलेच घेतलेले आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं, दोन ते तीन मिनिट परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर किसलेला दोडका घालायचा आहे. दोडक्याला सुद्धा छान असं व्यवस्थित एक ते दोन मिनिट परतवून घ्यायचं आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे ठेच्याला चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं एकत्र करून घ्यायचं. तेलामध्ये दोडका परतल्यामुळे छान असा खमंग लागतो. आता हे सगळं मिश्रण एका ताटात काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे गार होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. या ठिकाणी मी खलबत्ता आणि मुसळी घेतलेली आहे. याच्यामध्येच आपण दोडक्याचा ठेचा हा ठेचून घेणार आहोत. जर तुमच्याकडे खलबत्ता मुसळी अवेलेबल नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हा ठेचा फिरवून घेऊ शकतात. पण जर तुम्ही याच्यामध्ये हा ठेचा करणार तर याची चव खूपच वेगळी आणि छान लागते. अशा पद्धतीने थोडं थोडं करून मी हा dodkyacha thecha हा ठेचून घेते आहे. थोडंसं जाडसरच याला आपण ठेचून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या दोडक्याचा ठेचा हा ठेचून झालेला आहे. त्याला एका साईडला भांड्यात काढलेला आहे.
हे बघा, छान असा मस्त आपला ठेचा हा तयार झालेला आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल घालायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची, चिमूटभर हिंग घालायचं आणि तयार केलेला ठेचा आपण याच्यावरती घालून घेऊया. आणि फक्त एक मिनिटासाठी आपल्याला याला तव्यावरती गरम करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. असं केल्याने हा दोडक्याचा ठेचा हा खराब होत नाही. दोन ते तीन दिवस हा ठेचा नक्की टिकतो. तर आपला झटपट असा दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. चवीला खूप छान लागतो. याला गरमागरम भाकरीसोबत वाढा, खूप छान लागेल. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.